जवळजवळ 30, 35, 35-40 हजार रुपये म्हणजे आम्ही लावलेले आहेत.
हो.
आम्ही व्ह्यूच्या मागे कधी धावलो नाही आणि कधी धावणार पण नाही.
बँड्रामध्ये एक डॉक्टर आहेत वेट म्हणून स्पेशलिस्ट, त्यांच्याकडे गेलेले.
आणि स्पेशल याचं बर्ड्स आहेत.
हो, तर ते बोलले आपल्या पिल्लूला जर तुम्हाला असं वाटतं की चांगला ट्रीटमेंट मिळावा तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा.
तर एक दादा आहे अलिबागचा, त्यांनी आपल्याला इंस्टाग्रामवरती आपल्याला कॉन्टॅक्ट केला होता. तर दादाजवळ पण बर्ड्स होते, तर सेम प्रॉब्लेम त्यांना पण झाला होता. तर दादानी एक आयडिया दिली, ती म्हणजे दादानी जे एक्सपिरियन्स घेतले तेच त्यांनी सांगितलं दादानी का झिरोचा बल्ब लाव. तर हे बघ. नमस्कार सर्वांना. तर तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असणार, आपण मँगोला डॉक्टरकडे गेलो होतो घेऊन आणि तिथे ICU मध्ये 2 तास ठेवला होता.
हो.
त्यानंतर आपण घरी आलो ना, तेव्हा डॉक्टरनी औषधे दिलेत. तर एक औषध असं आहे का तो आठवड्यातनं 2 वेळा द्यायचा आहे.
2 वेळा द्यायचं, एकच ड्रॉप द्यायचा आणि एक असं आहे की दिवसातून एकदा द्यायचं आहे, पण एकच टाइमला द्यायचं.
हा,
आता काल आम्ही दिलेला त्याच टायमिंगला, आता टाइम होईल आपण देऊया.
तर आता बघा तुम्हाला ना, आम्ही म्हणजे आता ब्लॉग आज शूट करतोय. तर सकाळी जेव्हा उठलो तेव्हा त्याला फिडिंग वगैरे केली, फॉर्म्युला पण दिला.
हो, तर 4-4 तासात त्याला फॉर्म्युला फीड करायचा आम्हाला, कारण कसं दुसरा काय तो खाईल नाही खाणार, पण फॉर्म्युलामध्ये त्याच्या पोटात जायचं, त्याचं पोट भरलेलं असेल असं.
हा, ऍक्टिव्ह पूर्ण आहे. ऍक्टिव्ह पूर्ण म्हणजे जसं मी बाहेर जातो आणि जेव्हा मी घरी येता वेळी डोर बेल वाजवतो ना, पटकन आवाज देतोय, ओरडतोय जोरात.
हो. हो, ओरडतोय जोरात. आणि आज लिचू पण बोलला, म्हणजे तो ट्राय करतोय, त्याला असं वाटतंय की तो म्हणजे करू शकतो, म्हणजे आम्हाला पण वाटतंय की तो जगणार म्हणून आपण आपला बेस्ट देऊया, कारण कसं माहिती आहे का, तो लहान आहे, त्याला बोलता नाही येत.
हा, लिचू पण बोलला. हा हा
कसं आम्ही फिलिंग समजू शकतो, कारण आता आपल्याकडे लहानपणीपासून येते दोघे पण.
हा
तर आम्हाला असं वाटतंय की आपण त्याचा चांगला केअर करूया, जेवढं आपल्याशी होते तेवढं करूया.
हा. आणि काल कसं आपण एक ब्लॉग अपलोड केला, मँगोची अपडेट दिली होती. तर आम्ही हे पण सांगितलेलं लास्ट म्हणजे व्हिडिओ एंड करता करता का तुम्ही पण ब्लेसिंग द्या. तर आपल्या युट्यूब फॅमिलीमधून खूप जणांनी ब्लेसिंग दिल्या.
Thank you so much जे कोणी इतके चांगले चांगले आपल्या मँगोसाठी कमेंट करताय.
आणि एक ताईने अशी पण कमेंट केली होती, लिचू मँगोला ज्याच्याकडनं घेतला तुम्ही त्यांना पण एकदा विचारा.
हो, त्याला एकदा
तर आता आम्ही जस्ट म्हणजे 15-20 मिनिटं झाली असतील
आता म्हणजे आपण पहिल्या दिवसापासूनच त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहोत. दादा बोला वेटकडे घेऊन जा, आम्ही कसं पण केलं तर 2 वेट झालेत.
कॉन्टॅक्टमध्ये आहोत. हा
तर दादानी आता आपल्याला एक रेफर केलाय. दादा बोलले की तुम्ही ना दादरमध्ये एक वेट आहे स्पेशली एक्झॉटिक पॅरेट बर्डसाठी आहे, तर तिथे एकदा दाखवा.
हा
तर आम्ही आता जस्ट कॉन्टॅक्ट केला, तर त्यांनी अपॉइंटमेंट पण दिली आपल्याला, उद्या 2 वाजता बोलवलेला आहे.
हा, कॉन्टॅक्ट केला तर 2 वाजता बोलवलंय. तर
तर आम्ही का शेअर करतो माहिती आहे का, आम्हाला असं वाटतं की आता आमची जसं युट्यूब फॅमिली आहे, हे मँगो लिचू आपली फॅमिली, तर तुम्हाला पण हो
हा, जशी सानू जशी आहे ना, तसे आमच्यासाठी लिचू आणि मँगो सुद्धा आहे. हे काय असं म्हणजे आम्ही आणलंय तर पक्षी नाही, आम्ही मुलांसारखंच मानतो आम्ही.
पक्षी नाही मानत आम्ही. आम्ही पहिलेपासूनच बोलत आलो की सानू सारखी आमचे दोघं आमच्यासाठी आहे.
हा, पहिल्यापासून बोलत आलो आम्ही.
तुम्ही बघितलं असेल खूप सारे ब्लॉगमध्ये. आणि आता तुम्ही फील नाही करू शकत की आम्हाला किती वाईट वाटते. पण आता मी काय कामामध्ये माझं लक्ष लागते काय नाही, सानूच्याकडे नाही यांच्याकडे नाही, पण कसं आहे आता ते आपल्याला करावं लागणार आहे, कारण त्याची आपल्याला ट्रीटमेंट करायची, त्याला बघायचं आहे, त्याला 4-4 तासात फीड करायचं आहे.
हा हा हा.
तर आम्ही कुठे बाहेर पण नाही जाऊ शकत त्याच्यामुळे.
तर आता कसं आहे माहिती आहे का, खूप जणांना असं पण वाटेल यांना काय, यांना उलटा कंटेंट भेटला आता हे. तर बघा, कंटेंट आम्ही कधी असं विचार नाही करत.
कंटेंटसाठी तर किती कंटेंट होते आमच्याकडे,
कंटेंटसाठी एवढे कंटेंट आहेत ना आमच्याजवळ, का भरपूर कंटेंट आहेत.
आणि आधी पण होते, पण आम्ही कधीच कोणता मिसयूज नाही केला.
पण मग तेच तर मी सांगतो, कंटेंट एवढे आहेत ना, गावामध्ये जरी गेलो आणि एक व्हिडिओ बनवला ना तर लाखोवरती व्ह्यूज येतील.
लाखो व्ह्यूज येते.
असं आम्हाला दुसऱ्या युट्यूबर सारखं बिलकुल विचार करू नका आणि तसं समजू पण नका. गावाला जाणार 5 व्हिडिओ बनवणार, गावावरनं आल्यावरती 5 व्हिडिओ, असं आम्ही कधीच नाही करत. आम्ही व्ह्यूजच्या मागे कधी धावलो नाही आणि कधी धावणार पण नाही. आणि खूप जणांना असं पण वाटेल मग आम्ही हा ब्लॉग का शूट केला आणि युट्यूबवरती का अपलोड केलाय, तर याचा पण एक रिझन आहे. जसं आम्ही मँगो आणि लिचूला प्रेम करतो तसं आपल्या युट्यूब चॅनलवरती आमची युट्यूब फॅमिली आहे, तसेच म्हणजे जसं आम्ही प्रेम करतो तसं ते पण लिचू आणि मँगोला प्रेम करतात.
हो
तर त्यांच्या अपडेटसाठी पुढे काय झाला, पुढे काय होतोय हे त्याच्यासाठी तुम्हाला सांगितलं ना, जसं आम्ही सानूला प्रेम करतो तसं आम्ही लिचू मँगोला सुद्धा प्रेम करतो.
हो, कारण घरात इतकं वाईट वाटतं, ते आजारी, मँगो आजारी आहे तरी पण लिचू पण एकदम शांत आहे. मग घरात एकदम शांत शांत वाटतं. सानू पण एकदम गप्प आहे. सानू पण एकदम आल्याबरोबर बोलते, मम्मी मँगो माझ्याकडे बसत नाही, हे होईल होईल तो ठीक होईल.
हा,
आणि अजून एक गोष्ट आपण याच्यासाठी पण शेअर एक बोलू शकतो की ज्यांच्याकडे पेट आहे, बर्ड आहे, कोणताही पेट ॲनिमल असू दे, जर आहे त्याला काही आजार पटकन त्याला वेटकडे घेऊन जावा.
होईल. हा,
आम्ही जसं करतो तुम्ही पण तसं करा.
आता बरोबर. आता आपण एवढे पण म्हणजे एवढे व्हिडिओ शूट केले, 3-4 तरी आपल्या बर्डचं, म्हणजे तुम्हाला बर्ड कोणाकडे मिळेल, तुम्हाला टेमवाले बर्ड कुठे मिळतील हे सुद्धा शेअर केलेले आहेत. तर आपले व्हिडिओज बघून खूप जणांनी बर्ड्स घेतलेले आहेत, तर त्यांना हे व्हिडिओज बघून म्हणजे हे ब्लॉग बघून त्यांना सुद्धा समजेल का बर्ड्सला असे आजार होतात.
आहे बरोबर होतात आणि कशी केअर करावी आपल्याकडून कसं इन्स्पायर होतील की बाबा, कसं खूप लोकांना कधी कधी घाबरतात की बर्डला तरी काय डॉक्टरकडे घेऊन जायचं, लोक काय बोलतील.
आणि हा
पण नाही, आपला बर्ड आहे, आपल्यासोबत राहतोय, आपल्यासोबत मेमरीज बनवलेत त्यांनी, तर आपण त्याची केअर करणं खूप इम्पॉर्टंट, कारण ते आपण त्यांचे पॅरेंट आहोत.
हा, बरोबर.
ॲज अ पॅरेंट आम्हाला वाटतं की त्यांना काही झालं तर आपण डॉक्टरकडे घेऊन जायचं, लोकांचा विचार नाही करायचा.
हम्म.
कारण आपला बघून खूप लोकांनी बघा आता बर्ड sunconure मोस्टली घेतले तर त्यांना काही ना काही छोटा मोठा आजार होतोय.
हा,
तुम्ही बिंदास कोणत्याही वेटला दाखवा किंवा ज्यांच्याकडून घेतलं त्यांना कॉन्टॅक्ट करा, ते तुम्हाला सजेस्ट करतील की बाबा त्याला हे काय झालंय, असा आजार होतोय.
जेणेकरून त्यांना समजेल सुद्धा का पावसाळ्यात असा आजार होता, असं व्हायरल असतात.
पण तुम्ही पण एक एक्सपिरियन्स, जसं आपलं बघा लहान बेबी सानू झालेली तेव्हा सानू झाल्या झाल्या थोडी माहिती होतं की काय काय असेल, ती रडायची तरी आम्ही रडायचो की अरे काय झाला, पण हळूहळू समजलं असं झालंय, तिला पोटात दुखत असेल, तिला ओवाचं हे कर, तिला हिंगाचं पाणी पाज.
हा, आम्हाला काहीच नव्हतं माहिती की रडत आम्ही. मग शेजारचे यायचे आणि सांगायचं अरे काही नाही तिला असं झालंय, इथे दुखतंय.
तर अशी गोष्टी एक्सपिरियन्सनी माहिती पडतात.
हा.
आणि आता असं झालं की ट्रेंड आहे की सगळीकडे एकाने पेट घेतलाय, बर्ड आहे, तर त्यांना पण आवड वाटते.
हम्म.
मग सगळीकडे हळूहळू बर्ड्स पण वाढत चालले.
आणि आपले जे बर्ड्स आहेत ते एक्झॉटिक बर्ड्स आहे, म्हणजे बाहेर कंट्रीचे, त्यांना उडू पण नाही शकत आपण बाहेर.
बाहेर देश आहे. हा,
उडवलं तर त्यांच्या जीवाला धोका आहे, म्हणजे कावळे त्यांना मारतील, कोण ना कोणता पक्षी खाऊन टाकतील मारून, तर ते पण आपण नाही करू शकत.
दुसरे पक्षी मारतील, अटॅक करतील, खाऊन टाकतील. हा
आणि आता आज मँगो आजारी झाला तर आपण दुसरीकडे पण नाही देऊ शकत की बाबा तू घे, आम्हाला केअर नाही.
हा.
आपला बर्ड आहे तर आपल्यालाच केअर करायची, असं आहे ते.
तर फायनली तुम्हाला आम्ही सांगितलं का आम्ही हे ब्लॉग शूट करून का आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करतोय, जेणेकरून लिचू मँगोला जे कोणी प्रेम करतात त्यांना सुद्धा समजेल.
ते तुमचे प्रार्थना करा मँगोसाठी की तो बरा हो, बस आमचे इच्छा आहे बस उभा राहिला आणि चालत खेळता पाहिजे बस.
आमची एकच इच्छा आहे का तो फक्त उभा राहायला पाहिजे आणि चालता खेळता राहिला पाहिजे, दुसरा काहीच नाही.
कारण कसं आहे आता एकच वर्षाचा तो एवढूसा जीव आहे बिचारा, किती पेन मध्ये, ते तर ते पण बघवत नाही की किती पेन आहे.
आता बघा कसं आहे माहितीये का, जे होणाऱ्या गोष्टी आहेत ना होतच राहतील, पण आपल्या हातात पण आहे, आपण पण प्रयत्न करतो, जेवढा आपल्याला म्हणजे करता येईल तेवढा आम्ही करतो.
करतो बरोबर.
आता बघा खारघरला गेलो घेऊन, आता आम्ही दादरला उद्या जाणार का, आम्ही एवढं प्रेम करतो आम्ही त्यांच्यावरती.
हो, आणि इम्प्रूव्हमेंट नाही आहे त्याच्यात, आणि इम्प्रूव्हमेंट पण नाही आहे, म्हणून आम्ही दुसरा वेट बघतोय की बाबा त्याच्यात काहीतरी चेंजेस झाला पाहिजे, त्याला शक्ती भेटली पाहिजे की तो उभा राहू शकते.
हा.
कारण तो ट्राय करतोय, त्याला बाहेर पण यायचं आहे, पण कसं इथे काढला ना की तो खाली पडेल परत.
आता दादानी हे पण सांगितलं जेव्हा कॉन्टॅक्ट नंबर देता वेळी दादरच्या डॉक्टरचा का थोडासा खर्च जादा आहे.
महाग आहे.
तर आता दादाला आता काय सांगायचं, आम्ही एवढं प्रेम करतोय ना की ते आम्ही आमचं फॅमिली मेंबर समजतोय, आणि फॅमिली मेंबरला कसला खर्च आणि काय, कितीही पाऊस पडतोय.
हो, जो फॉर्म्युला देतो तो पण 800 का असं सांगायला नाही पाहिजे, पण 800-900 रुपयाचा फॉर्म्युलाचा डब्बा येतो, आम्ही तो दर महिन्याला आणतो.
हा, दर महिन्याला आता.
फ्रुट्स आणतो, काजू आणतो. स्पेशली काजू नव्हते आणत मी पहिले, पण लिचू मँगोला आवडतो म्हणून मी काजूचा अख्खाच्या अख्खा पॅकेट घेऊन येते की बाबा ते खातील, आणि ते मुलं आहेत त्यांना आवडते म्हणून मला पण आवडतं ना की बाबा ते खातं, खाऊ दे काहीतरी.
हा
असं नाही आम्ही कधीच पैशांचा विचार नाही केला, कारण देवाने आपल्याला महाकाल बाबांनी तेवढा तरी दिलाय की आपण त्यांची केअर आणि चांगला खायला प्यायला देऊ म्हणून आपण त्यांना आणली आहे, बरोबर ना?
हा, बघा आता ओरडतात, मस्ती करतात.
ओरडतात त्यांना समजलं ना की त्यांचा लिचू मँगो लिचू मँगो बोलतात.
लिचू मँगो, चला तुम्हाला मी एकदा दाखवतो.
यायचं बाहेर, लिचू येईल मग मँगो.
हा या, हे बघा असं आम्ही पॅक करून ठेवलंय आणि हॉट बॅग ठेवलेली आहे आतमध्ये.
बघा, अरे mango पण ये step up.
Mango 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 mango.
काय दादा Mango बेबीला काय झाला?
सकाळी पूजा करत होता, कसा बघत होता.
जय श्री महाकाल. तो बोलते ना.
हा,
बस इथे 2 मिनिटं थांब, बस 2 मिनिटं थांब.
हे बघा ट्राय करतो, हे बघा. हा, बॉक्स वरती ये जा मँगो.
बॉक्स वरती उभं राहते त्याच्या. अरे
आता एक आपल्या युट्यूब फॅमिलीमधून ताई आहे, पूजा ना ताईचं नाव, तर आपण सांगितलं का दादरला आम्ही हे केलंय ना, तर
हो बरोबर. हो, दादरला आम्ही जाणार आहोत. एक आपल्या हर्षद दादानी जे रेफर केलेलं तिथे, पण ताईंनी सांगितलं की ते त्यांच्याकडे ना टॉटॉईज होता आणि पॅरेट पण होते आहेत म्हणजे, तर त्यांच्या ट्रीटमेंटसाठी ताई सगळीकडे फिरली, पण शेवटी ताई बँड्रामध्ये एक डॉक्टर आहेत वेट म्हणून स्पेशलिस्ट, त्यांच्याकडे गेलेले.
हा, आणि स्पेशल याचं बर्ड्स आहेत.
हो, तर ते बोलले आपल्या पिल्लूला जर तुम्हाला असं वाटतं की चांगला ट्रीटमेंट मिळावा तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. तर आता मी त्यांच्याशी पण कॉन्टॅक्ट केला आहे.
हा,
तर आधी आम्ही काय केलं ऑनलाईन,
ऑनलाईन, कारण भरपूर लांब होतोय ना, तर त्यांनी सांगितलं की तुम्ही ऑनलाईन.
हो बांद्रा म्हणजे खूप लांब आहे, तर आम्ही उद्या कॉन्टॅक्ट करतोय आणि ऑनलाईन कन्सल्ट करतोय आधी ना.
हा, हे बघा उडतोय पण.
बघा हा, त्याच्याकडे बघा बघा.
अरे अरे नको उडू नको, उडू नको, ये.
बघ.
आणि thank you so much पूजाताई, तुम्ही आम्हाला मेसेज केलात, कारण खरंच म्हणजे आम्हाला काही सुचतच नव्हतं.
हो.
आपण दादरला जायला रेडी पण झालो होतो.
नव्हता. हा, झालं आम्ही रेडी, पण ताईंनी सांगितलं की मी सगळीकडे, ताईंनी स्वतःहून ते डॉक्टरचं नाव पण सांगितलं की ते ते असं असं डॉक्टर तुम्ही सांगताय पण तिथे जाऊ नका, कारण त्याच्यापेक्षाही चांगली डॉक्टर आहे ती.
हा हा
तर आम्ही विचार केला की ठीक आहे, आपले पैसे एक्स्ट्रा गेले तरी चालतील, आपल्याकडे पेट असला ना की आपल्याला वाटते बस तो ठीक झाला पाहिजे, बस काही होऊ दे XYZ.
आपले ठीक झाला पाहिजे. हा, तर उद्या आम्हाला 10:30 वाजता फोन करायचा आहे व्हिडिओ कॉलसाठी.
हो कॉल, हो बरोबर.
मग नंतर ते अपॉइंटमेंट झाली तर मग नंतर ते सांगणार सुद्धा ना आपल्याला का तिथे.
हो, कसा हा ट्रीटमेंट कसं देणार का, तुम्हाला क्लिनिकमध्ये व्हिजिट करावा लागेल का नाही, तर बघूया उद्या कसं काय होते ते.
हा. तर आता डायरेक्टली आपण ना उद्या सकाळी बोलूया.
हो चालेल.
चला कंटिन्यू. तर आजचा दुसरा दिवस आहे, मँगोला फॉर्म्युला हे करतोय
चल तू पण ये, तू असली तर तू बरोबर खा.
आणि पाऊस भरपूर पडतोय, भरपूर म्हणजे भरपूर बाहेर पडतोय.
सगळीकडे हे झालंय ना, माहिती ना, चांगलं स्कूल सुट्टी पण दिली आज, एवढा पाऊस आहे.
हा, तर आता आपण डॉक्टरला फोन करणार आहोत, विचारणार आहोत का तिकडे येऊ. तसं पण एक कॉल आला होता, तर त्याही सांगितलं का मुंबईमध्ये पण भरपूर पाऊस पडतोय, तर आपण व्हिडिओ कॉल अरेंज करणार आहोत. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता एक दादा आहे, अलिबागचा दादा आहे, तर दादाने आपल्याला फोन केला होता आणि दादाने थोडीशी इन्फॉर्मेशन दिली. तर दादाचा एक्सपिरियन्स हा सांगत होता का दादांच्या बर्डसोबत असं झालं होतं ना, तेव्हा दादाने काय केलं होतं माहिती आहे का, त्याला ना सनलाईट दिली होती. आणि पाऊस एवढा पडतोय ना, 5-6 दिवस झाले सनच नाही बाहेर निघत, सूर्याची किरणच नाही बाहेर येत. आता साहजिक आहे ना, जेव्हा सूर्य बाहेर येईल तेव्हाच सूर्याची किरणं भेटतील. तर आता दादानी दुसरी आयडिया दिली का, दादा बोलला का एक काम करा तुम्ही ना झिरोचा बल्ब आणा आणि जिथे त्याला म्हणजे आपण याच्यामध्ये बॉक्समध्ये ठेवलेला आहे ना त्याच्यामध्ये त्या आपण सेटअप करूया म्हणून असं सांगितलं आहे. अंकल झिरोचा बल्ब द्या ना,
एलईडी का?
LED नहीं, ओरिजिनल, सादा सादा, मुर्गियों के इधर बर्ड बिड के इधर हीट के लिए रखते हो.
सादा सादा और यस, मुर्गी के लिए चाहिए.
हाँ हाँ
क्या भाई, बहुत दिन के बाद.
हाँ हाँ, तो थोड़ा सा बिजी था.
अच्छा,
मेरा बर्ड है, मैंगो है उसका नाम, sunconure है, तो वो बीमार पड़ा है, तो थोड़ा सा उसमें ही बिजी है.
अभी अच्छा हुआ ना?
नहीं नहीं नहीं, उसके लिए ये लेके जा रहे उसको ना थोड़ा सा मतलब पेन हो रहा है बहुत उसको, उसके लिए अभी धड़पड़ चालू है हमारी.
नहीं भी अच्छा, थोड़ा गर्म. अरे क्या गिर गया था वो? सर में मार वार लगा था आपने आप ही?
नहीं नहीं नहीं, अपने आप अपने आप, वात वात कैसे आता है वैसा हुआ है उसको, लेकिन वो बारिश की वजह से सनलाइट ही नहीं निकल रही बाहर, नहीं तो वो बराबर ठीक होता था.
हाँ, अच्छा, नहीं तो हो जाएगा ना.
हो जाएगा ना? Okay, thank you, thank you uncle. मुझे ना ज़ीरो का बल्ब चाहिए, पूरा सेटअप करके चाहिए, होल्डर के साथ चाहिए.
जीरो का बल्ब होल्डर के साथ.
तर आता आपण बल्ब घेण्यासाठी आलो. पटापट आता पूर्ण सेटअप करून घेऊया इथनाच दुकानातना आणि जाऊया घरी. तर एक दादा आहे अलिबागचा, त्यांनी आपल्याला इंस्टाग्रामवरती आपल्याला कॉन्टॅक्ट केला होता. तर दादाजवळ पण बर्ड्स होते, तर सेम प्रॉब्लेम त्यांना पण झाला होता. तर दादानी सांगितलं की त्यांना सनलाईट नाही भेटत आणि आता कसं 4-5 दिवसाला भरपूर पाऊस पडतो, त्याच्यामुळं सूर्य काही बाहेर नाही येत आणि त्याची किरणं काही लागणार नाही यांना. तर दादानी एक आयडिया दिली, ती म्हणजे दादानी जे एक्सपिरियन्स घेतले तेच त्यांनी सांगितलं दादानी का झिरोचा बल्ब लावू. तर हे बघा, हा आपण सेटअप केलाय. तर आता लावूया. मँगो इथे आहे, याच्याने ना हीट भेटेल भरपूर त्याला.
ऑलरेडी आपण बघा इथं हॉट वॉटर, काय बोला, हॉट वॉटर बॅग गरम आहे, मस्त वॉर्म आहे.
हॉट, हा आपण असं ठेवूया.
ठेवूया.
ओके, एक मिनिट.
मँगो
हा हे बघा, आपण असं सेटअप केलेलं आहे.
ओके डन. वा.
त्या दादाला पण आता एकदा मी व्हिडिओ पाठवतो. तर आता मस्तपैकी सेटअप केलाय मँगोसाठी, तुम्ही बघितलं असणार व्हिडिओमध्ये. आणि दादाला पण आता फोन केला होता, तर दादानी सांगितलं की 100% रिकवर होईल म्हणून. खरंच असं दादा बोलला ना, एवढी मनाला शांती भेटली ना, बोलला ना ते टेन्शन फ्री झालंय. तर आणखीन एक विषय आहे, तर पहिला आंघोळ करून घेतो, आंघोळ झाल्यावरती आम्ही तुमच्यासोबत बोलतो. तर आता ना आम्ही जेवायला बसलोय. बघा जेवायला मस्तपैकी स्नेहाने सांबार बनवलेले आहे आणि पापड आणि लोणचा.
हो.
तर या सर्वांनी जेवायला.
पण खायचा.
अप्रतिम. सिलेंडर पण आत्ताच आलंय. आणि हा आता सर्वांचे मसाले कुरिअर करून झालेले आहेत. आणि आता ना आम्ही थोडासा लिची आणि मँगोसाठी अलग सेटअप करणार आहोत. तर याच्याने काय होणार माहिती आहे का, लिचू आणि मँगो याच्यामध्ये जर पॉटी वगैरे केली ना तर त्याचे तोंडात नाही जाणार. हे बघा, हे असं लाकडाचं हे असतं.
हो.
खूप सारे असे बर्डचे तुम्ही शॉपमध्ये बघितलं असणार, बर्डला याच्यामध्ये ठेवतात. जे जे एकदम छोटे बर्ड असतात, म्हणजे त्यांची ब्रीडिंग वगैरे झालेली असते, बॉर्न बेबी असतात, त्यांना असे याच्यामध्ये ठेवतात.
बॉर्न बेबी असतात म्हणजे तसं.
तर हे पण घेऊन आलो. आणि याचा एक फायदा काय आहे, म्हणजे जर त्याही पॉटी वगैरे केली ना तर याच्यामध्ये लगेच हे होऊन जाईल, काय त्याला बोलतात, सुकून, हा सुकून जाते.
सुकून जाते बरोबर. जसं कॅटचं असते, डॉगचं असते, तसं हे बर्डचा, हॅमस्टरचा ऍक्च्युली हे, पण हे आपण बर्डला पण यूज करतात सर्व.
हा, आणि याचा दुसरा फायदा काय माहितीये का, ह्याच्याने ना त्यांना गरमी मिळेल, आणखीन गरम मिळेल.
हो.
कारण हा हातामध्ये घेतल्यावरच असं वाटतंय थोडासा गरम गरम.
गरम होते ना, कारण आता एवढा पाऊस पडतोय, क्लायमेट इतकं खराब आहे बाहेर, माणसं एवढे आजारी पडत असतील, माहिती आहे ना किती आजार असते या टायमिंगला, मलेरिया, डेंग्यू.
हा हो, 400 रुपयाचा आणलेला आहे, त्याच्यामधनं फक्त एवढा आता यूज झालेला आहे.
यूज होईल. हो.
हे बघा, असं सेटअप करून ठेवूया. आता आपण लाईट वगैरे लावणार ना झिरोचा बल्ब याच्यामध्ये, त्याच्याने काय होणार माहिती का, हा आणखीन गरम होईल. तर आता आपण सेटअप चेंज करणार आहोत.
ये चल मँगो ये.
लिचू ये, घे घे, मी त्याला काढते, तू पहिले इतर पकड.
ये वरूनच येणार ना, ये.
हा, मस्त गरम झालेत ना. ये मँगो मँगो, बघा किती ऍक्टिव्ह आहे आता.
चला या, चला.
ये लिचो, तू पण ये, नाही तर तो मग फिट नाही माहिती आहे ना.
मँगो. हा,
चल. थोडं खाली करा ना, घे.
सध्या यांना हँड फिटिंग करावी लागतोय. आणि आता मी हातामध्ये घेतलाय ना,
लिचूला गरज नाही आहे तो ये करते ना,
तर थोडासा असं मला असं फील होतोय का पायाने तो जरासं हे करतोय, ट्राय करतोय असं, म्हणजे उभा उभा राहण्यासाठी.
ट्राय करते ना.
हा फॉर्म्युला कुठला आहे आपला?
A19.
A19 formula आहे. आणि आम्ही हा पहिल्यापासूनच देत आलोत ना.
हा, आता थोडा राहिलाय, म्हणजे आता जाईल 4-5 दिवस, कारण आपण देतो ना त्यांना.
आणि आता ते सॉफ्ट फूड पण खायला लागलं ना, जेव्हापासून आपण हा सेटअप लावलाय ना, दादानी सांगितलं तेव्हापासून तो सॉफ्ट फूड पण खायला लागला.
हो, खायला लागलाय बरोबर.
डॉक्टरनी सांगितलं का नेता नेता बोलते मरून जाईल.
काय बोलायचं असे डॉक्टर लोकांना ना, थोडी तरी माणुसकी दाखवायला पाहिजे की बाबा ते लोक ऑलरेडी टेन्शनमध्ये आहेत आणि फिलिंग्स आहेत का नाही कोणाचे, इमोशन्स आहेत.
हा, त्यांना काय नाही, त्यांचा फक्त बिल बनला बस झाला. हा, नाही नाही बोलते घाबरू नका सांगायला, बोलते खारघरला डॉक्टरकडे घेऊन गेलो तिथे, नाही सांगायला बोलते घाबरू नका, डायरेक्ट सांगा बोलते मरून जाईल. ते पण आमच्यासमोर सांगतात, असे बोलतात.
इतका एक तर मला मी इमोशनल आहे, माझ्या समोरच सांगतात की तो जाता जाता बोलते वाचेल का नाही ते पण गॅरंटी नाही.
हा. हा, आणि बघा ना, आजचा तिसरा दिवस आहे, उलटा जास्त ऍक्टिव्ह झाला.
अरे तुम्ही नीट तरी बोला. आम्ही उलट जास्त जेवढी केअर घेतो तेवढं ठीक होत चाललंय आमच्या प्रेमामुळे.
अरे आता असं वाटतंय का म्हणजे तो म्हणजे रिकवर होईल, कारण आता पहिला कसं हलत नव्हता, पण जेव्हापासून हा सेटअप केलाय ना आपण, झिरोचा बल्ब लावून त्याला पाहिजे तशी गरमी भेटतो याच्यामध्ये.
रिकवर होईल पूर्णपणे.
तर हे बघा, असं आता आम्ही सेटअप चेंज केलेला आहे, याच्यामध्ये थोडीशी जागा जास्त आहे.
आणि बघा बल्ब पण बरोबर राहतो.
हा, एकदम परफेक्ट राहतोय.
चल आता बस. हा
मँगो चल, हे बघ, हे बघा, उभा राहतोय बघा. हा, ट्राय करतोय. अरे वा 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 वा, very good very good.
Mango baby.
ना ट्राय केला ना त्याने उभा राहायचा.
हा ना, बघत होता. हो
तर आता पॅक करूया आपण मस्तपैकी, पूर्ण आता कव्हर करायला लागेल, म्हणजे त्याला गरमी, म्हणजे ते लाईटचं जे काही आहे ना ते परफेक्ट हे होणार ना.
हो.
जय श्री महाकाल.
आणि आपण महाकाल बाबांचे प्रेम खालीच ठेवलंय बघा ना, जेव्हापासून आणली आहे वेट कडून.
हा हा,
मँगो बेबी, मँगो बेबी, बघ कसे बसला होता.
फक्त एकदा बरा झाला पाहिजे आपला मँगो. बरा झाला ना का असे असे डॉक्टरांचे तुम्हाला आम्ही फीडबॅक देणार आहोत ना, बघा मग. फायनली आता आम्ही लिची आणि मँगोला फिटिंग केली, म्हणजे फॉर्म्युला पाजलाय. आणि जसा अलिबागच्या दादाने आपल्याला सांगितलं होता का त्यांचा सेटअप चेंज करायला, तसं आपण सेटअप सुद्धा केलाय. आणि खरंच जसं आपण सेटअप चेंज केला ना,
सकाळपासून आम्ही बघितलं की मँगो मध्ये थोडंसं इम्प्रूव्हमेंट झालंय, म्हणजे तो हाक मारायला लागला, सारखा ओरडतोय तो.
हाक मारायला लागला, हा ओरडतोय
काल एकदम पडलेलाच होता, अजिबात हालत नव्हता.
एकाच जागावरती, म्हणजे त्याला आपण त्यांच्या सेटअपमध्ये ठेवलं ना का एकाच जागेवरती तो असा पडून राहायचा.
ठेवला ना असा, म्हणजे थोडा पण मुवमेंट नव्हता, पण आज आहे.
पण जेव्हापासून झिरोचा बल्ब त्याच्यामध्ये लावला, दादानी सेटअप सांगितलं असेल, तेव्हा तो म्हणजे याच्यामध्ये राऊंड मारायला लागला, सीट्स खायला लागला.
राऊंड मारतोय असा, त्याला उठता नाही येत तरी फिरतोय. हा बरोबर.
तर म्हणजे इम्प्रूव्ह वाटते त्याच्यामध्ये ना दादा.
तर thank you सो मच जे कोण आपले यूट्यूब व्हिडिओ बघतायत आणि स्पेशली मँगोचा ब्लॉग बघितला आणि त्याही आपल्याशी कॉन्टॅक्ट केला, तर आम्हाला कुठे ना कुठे फील झाला की आपल्यासारखे कितीतरी पॅट म्हणजे पॅरेंट्स आहेत जे त्यांना एक्सपिरियन्स आहे, त्यांचा एक्सपिरियन्स आपल्यासोबत शेअर करत होते.
हा हां.
तर खरंच आम्हाला कुठे ना कुठे ना एक होप आली आहे की मँगो आपला बरा होईल म्हणून.
हां.
कारण काल आम्ही एकदम डिसअपॉइंट झालो, जे डॉक्टरनी आम्हाला सांगितलेलं की तो राहणारच नाही, जाता जाताच त्याचा डेड होईल असं तसं, तर खूप वाईट वाटलेलं आम्हाला.
हां. हां.
ते तुम्हाला आमच्या तोंडावरून पण दिसलं असेल लास्ट व्लॉगला. पण आता आम्हाला असं वाटतं कुठे ना कुठे की मँगो आपला रिकवर करेल आणि लवकरात लवकर आम्ही तुम्हाला सांगू की मँगो ठीक झालाय म्हणून.
हं. आणखीन तुम्हाला जसं मी मध्ये व्हिडिओमध्ये सांगितलं का आम्हाला तुमच्यासोबत काही शेअर करायचं आहे, तर आता ते आम्ही तुम्हाला सांगतो. ॲक्च्युली कसं झालं आहे माहिती आहे का, आपण ना एक ट्रिपचा प्लॅन केलेला आहे. तर ट्रिपचा प्लॅन ना आता नाही केलेला, तर आपण एक महिना अगोदर
हो, जून जुलै.
जुलैमध्ये आपण हा प्लॅन केलेला आहे आणि ह्याच महिन्यामध्ये आपला प्लॅन होणार आहे. तर आता कसं मँगो आजारी आहे, तर म्हणजे तो आता चालू नाही शकत.
आता 5वा दिवस झाला की मँगो आजारी पडला, अचानकच झाला सर्व.
बरोबर. तर आम्ही प्रयत्न हे करतोय का जेणेकरून जोपर्यंत आम्ही इथे आहोत ना त्याच्याजवळ, तोपर्यंत तो रिकव्हर झाला पाहिजे, हा आम्ही प्रयत्न करतोय.
हो हो
तर रिकव्हर झालं तर खूप छान, म्हणजे एकदम बरं वाटेल आम्हाला. आम्ही खूप प्रयत्न करतो हवं तसं, म्हणजे प्रत्येक डॉक्टर जसं आम्हाला समजतोय हा डॉक्टर बेस्ट आहे, तर त्यांना आम्ही कॉन्टॅक्टसुद्धा करतोय.
हो.
आता बँड्राचा डॉक्टर आहे, तर म्हणजे लेडी आहे डॉक्टर, तर त्याही सांगितलं का व्हिडिओ कॉलिंगवरती अपॉइंटमेंट चालू म्हणजे आपण घेऊ शकतो असं सांगितलं, कारण पाऊस भरपूर पडतोय.
त्यांची फी आहे फक्त आणि फक्त फक्त व्हिडिओ कॉलवरती कन्सल्टची 950 रुपये.
50 रुपये.
त्यांनी काय सांगितलं की करतील तर पेमेंट करा, स्कॅनर वगैरे पाठवला.
हां.
तर काय झालं, आम्ही त्यांचे फीडबॅक बघितलं होतं, म्हणजे रिव्ह्यूज चेक केलेले गुगलवर
खूप जणांनी असे कमेंट केलेत त्यांना, म्हणजे रिव्ह्यू दिलेत का हे लोक पैसे घेतात, मग नंतर 4-4 1-1 आठवडा दिवस हे नाही करत.
आणि एक एक आठवड्यात बघत नाही. हां, तर आम्हाला थोडं हे झालं, तर आम्ही काय बोललो की तुम्ही जेव्हा डॉक्टर फ्री होतील तेव्हा बोला, मी लगेच पेमेंट करणार आणि आपण व्हिडिओवरती बोलूया, काय प्रॉब्लेम आहे, डॉक्टर जर सजेस्ट करतील तर बघूया.
हं.
नाही तर अजून आम्ही 2-3 जागेवरती कॉल केलाय.
हां.
जायचं होतं आज आम्हाला दादरला, पण एवढा पाऊस आहे की सगळीकडे पाणी भरलेलं आहे, तर आम्ही कुठेही जाऊ शकलो नाही आणि खूप लोक अटकलेले आहेत पण पावसामुळे, बाईक वगैरे पाण्यात बुडालेले आहेत मुंबईमध्ये.
बरोबर. हं.
तर आम्हाला असं वाटलं की घरातच त्याची आपण केअर करूया, कशाला त्रास द्यायचा उगाच, त्याला पण त्रास होईल.
बरोबर आहे.
आपण जर ट्रॅफिकमध्ये फसलो, 2-3 तास फसलो आणि आपल्याला जेवणच नसेल, त्याला जेवण पण द्यायचं 4-4 तासात.
हां.
तर आम्ही विचार केला नाही जायचा म्हणून.
आणि हां. आणि आता ट्रिपबद्दल तुम्हाला जसं मी सांगितलं, तर ट्रिपचं पूर्ण आमचं फायनल झालेलं आहे. तिथे हॉटेल बुकिंग पण झालेलं आहे. जवळ-जवळ 30-35, 35-40 हजार रुपये म्हणजे आम्ही लावलेले आहेत आणि
हो, आणि ते पण आम्ही भरपूर सेव्हिंग केलेली ते.
ह्याच ट्रिपसाठी.
हो,
तर ती ट्रिप कोणती आहे ती तुम्हाला जेव्हा आम्ही ट्रिपला जाणार तेव्हा तुम्हाला कळणारच. आता नाही आम्ही सांगत, पण सर्व हॉटेल बुकिंग केलेलं आहे, येण्या जाण्याचं पण सर्व बुकिंग केलेलं आहे. आणि ती बुकिंग अशी केलेली आहे ना का ते आपल्याला परत कॅन्सल केलं ना रिफंड.
रिफंड नॉन रिफंडेबल आहे असं आहे.
हां.
आम्ही जे काही केलंय ते असते ना की एक्स्ट्रा चार्जेस लागतात, रिफंड पाहिजे असेल, काय प्रॉब्लेम झाला.
ॲक्च्युली जेव्हा आम्ही तिकीट काढत होतो ना, तेव्हा आम्हाला त्यांनी सांगितलेलं का तुम्ही रिफंड जर केलात ना, ही पॉलिसी घेतलीत ना, तर पर पर्सन 300 रुपये लागतील, म्हणजे एका म्हणजे तिघांचं तुमचं 900 रुपये जातील, 900 900
येणं जाण्याचा म्हणजे 1800 रुपये जास्त, 3000.
म्हणजे 2000, 2 2500 3000 पर्यंत तुम्ही पकडा.
हो.
तर आम्ही काय विचार केला, म्हणजे स्नेहा पण बोलली काय करायचं, तर मी तिला सांगितलं कशाला, आपलं फिक्स आहे.
मी बोलले की करा, जर काय आपलं असं झालं, मला काय माहिती इंट्युशन येत होते असं काहीतरी होईल, तर मी यांना बोलले करा ना, जाऊ दे 300 रुपये एक्स्ट्रा.
हां.
हे म्हणून नको ना, आपण कशाला कॅन्सल करणार.
आपण कॅन्सल नाही करणार तर कशासाठी आपल्याला करायचं.
हो.
पण आता सिच्युएशन अशी झाली का आपण कॅन्सल पण नाही करू शकत. तर आम्ही प्रयत्न हे करतो का जोपर्यंत आम्ही इथे आहोत आपण म्हणजे आपल्या घरी, तोपर्यंत मँगोची आम्ही भरपूर केअर करणार आणि जेणेकरून त्याला लवकर लवकर रिकवर करणार.
हो ना.
तसं पण आपला तो हर्ष दादा आहे, तो पण त्याच्या इथे ठेवेल, तो पण त्याच्या बच्च्यासारखंच हे करते, कारण त्यांचे जाऊन येत.
ते पण हां, कारण त्यांनी त्यांच्याकडूनच आपण घेतलेलं आणि ते प्रत्येक बर्डची केअर भरपूर चांगली घेतो. आणि जेव्हा आपण बघा लास्ट टाइम पण कुठेतरी गेलेलो ट्रिपला, कुठे गेलेलो 5 दिवसासाठी? गोवा.
गोवा.
तेव्हा दादाच, हां गोवालाच गेलो, तर दादाकडेच 5 दिवस होते. ते आपल्याला सारखा व्हिडिओ कॉलमध्ये दाखवत होते की बघा जेवतात, हे करतात.
हा,
तर आम्ही एकदम म्हणतो नाही हे राहतो, फ्री राहतो. पण यावेळी कसं आहे की मँगो आपला आजारी, त्याच्यामुळे आमच्या मनात नुसती धाकधूक आहे की तो लवकर रिकवर झाला आणि दादाकडे सोडून गेलो तर आम्ही फ्री आरामात जे काही करायला चालू ते होऊ शकतं आपला.
फ्री राहतो का आपल्याला. आता भरपूर हालचाल करतोय, तर कसं आम्हाला याच्यामध्ये काय वाटतं माहिती आहे का, जे आपण देवांची पूजा करतो त्यांचं पण आहे, पुन्हा तुम्ही सर्वांनी त्याच्यासाठी एवढं सजेस्ट केल्यात, खूप जणांनी प्रार्थना केली, ब्लेसिंग दिल्यात, तर हे तुमचं पण आहे याच्यामध्ये तेवढाच हक्क, म्हणजे कारण तुमच्या मुलं पण हे शक्य होत चाललंय.
सजेस्ट केलेला आहे, प्रार्थना केली आहे. हो. हो, ऑब्व्हियसली, कारण प्रेयरमध्ये इतकी शक्ती असते ना प्रार्थनामध्ये की कोणताही आपण मनापासून केलेली ना, आता काय माहीत कोणाची प्रार्थना देवाने ऐकली, आमची तर ऐकतातच, पण तुमची अजून कोणची तरी ऐकली एकाची तर थोडंसं इम्प्रूव्हमेंट जातोय.
हा. हा.
दादानी आपल्याला कॉन्टॅक्ट केला अलिबागमध्ये, काय माहीत कोणत्या तरी प्रार्थनामुळे ते आपल्याशी कॉन्टॅक्ट केला. हे असं आम्ही खूप मानतोय आणि कर्म आहे.
हा.
तुम्ही जे सगळे आपले मँगोसाठी मेसेज करताय, कॉल करताय, खरंच तुमचे कर्म खूप चांगले आहेत, खूप चांगले आहेत.
आणि महाकाल बाबांना आम्ही हा खूप चांगले आहेत, आणि बाबांना आम्ही ही सुद्धा प्रार्थना करू का महाकाल बाबा तुम्हाला भरपूर देव आयुष्यामध्ये.
सगळ्यांना, सर्वांना, ज्यांनी कोणी आपल्या मँगोसाठी आणि जे कोण आमचा चांगला विचार करतात, कारण तुमची जो ऑरा आहे तो खूप स्ट्रॉंग आहे. तुम्ही दुसऱ्यांचं दुःख समजू शकतात. जे दुसऱ्यांच्या फिलिंग समजतात ना, त्यांच्यापेक्षा चांगला माणूस मला नाही वाटत की दुसऱ्या जगात कोणतरी असतोय. कारण दुसऱ्यांची फिलिंग आणि बर्डची फिलिंग समजणारे खूप कमी असतात.
हा.
कारण ते छोटे पक्षी आहेत, खूप लोकांचं असं असते काय ये त्याचं, मी बघितलं स्वतःच्या तोंडातून ऐकलेलं आहे, मी घरातूनच बोलतात काय ये नुसतं यांच्या मागे लागते. अरे पण आम्ही जीव लावतो.
हे सर्व आम्ही जीव लावतो आणि कसं आहे माहिती का, हे सर्व आपल्या कर्माचं हे असतो, ते आपल्या लिहिलेलं असतं.
लिहिलेलं असेल की ते आपले कर्मामध्ये होता कुठेतरी की ते आमच्या लाईफमध्ये येतील, कोणाचा प्रेम मिळणार कोणाला, हे सगळं लिहिलेलं असते ऑलरेडी.
हा. कोणाच्या लाईफमध्ये डॉग्स असतात. हा.
आम्ही याच्यावरती विश्वास करतो सर्व.
जशी आपल्या, आणि मी तुम्हाला ना एवढीच रिक्वेस्ट करेन, आत्ताही हीच रिक्वेस्ट करेन का भरपूर साऱ्या ब्लेसिंग द्या आपल्या मँगोला, जेणेकरून तो लवकर लवकर बरा होईल.
हो. हो.
खरंच खूप गरज आहे तुमची त्यांना, आमची सुद्धा आहे, आम्ही सुद्धा केअर करतोय. आणि हे आम्ही एवढं यूट्यूबवरती का शेअर करतोय, कारण आम्ही जसं लास्टवाले ब्लॉगमध्ये सांगितलं, जसं आम्ही लिचू मँगोला प्रेम करतो, तसंच आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये खूप जण आहेत का ते लिचू मँगोला प्रेम करतात. लिचू मँगोला बघितल्याशिवाय त्यांच्या घरातली लहान मुलं जेवत नाही.
बघितलं घरात जेवत नाही. हो, तर आम्ही ह्या गोष्टी खूप बोलतात ना इन्स्पायर होतो तुमच्याकडून, की तुम्ही तुमचे जे पॉझिटिव्ह वाईब्स आहे आमच्यापर्यंत पोहोचवता, तुमची जी एनर्जी आमच्यापर्यंत येते. आणि आम्ही कालपासून आज बघतो की आम्ही पण थोडं चेंजेस आमच्यात पण झालं. आम्ही खूप स्ट्रेसमध्ये होतो कालपर्यंत, पण आज जो सकाळपासून आम्ही उठलोय थोडे चेंजेस बघतात, मँगोमध्ये चेंजेस होतात, आमच्या पण थोड्या टेन्शनमध्ये पण रिलीफ झाला आहे आमचा पण.
हा हा
तर आम्ही पण आता तुमचे ब्लेसिंग्समुळेच हे सगळं घडलेलं आहे. Thank you so much. आणि स्पेशली thanks अलिबागवाले दादांना, त्यांचं नाव मला नाही माहिती अजूनपर्यंत, हेरम का हिरम नाव आहे ना, तर thank you so much दादा.
दादा ना. हा, आम्ही स्क्रीनवरती नाव देऊ. हा हा बरोबर, हा बरोबर.
आणि अजून एक पूजा ताई आहेत, आपले सेबिया ताई आहेत, त्यांची कमेंट मी बघितले, खूप सारे कमेंट्स आहेत.
हा, रेश्मा ताई आहेत, खूप सारे म्हणजे कमेंट्स करतात.
तर प्रत्येकाला thank you, thank you, thank you. तुमचे सगळ्यांचे ब्लेसिंग्समुळे आपला मँगो ठीक होईल आणि आम्ही पण थोडं स्टेबल होतोय, टेन्शनमधून थोडं बाहेर येतो आणि आम्ही आशा करतोय की आपला मँगो लवकर लवकर बरा होईल आणि आम्ही तुम्हाला गुड न्यूज देणार मग.
आणि ब्लेसिंग देण्यासाठी खरंच विसरू नका, तुमची प्रत्येकाची ब्लेसिंग खूप इम्पॉर्टंट आहे मँगोसाठी, आमच्यासाठी.
हो.
तर चला आता आपण या व्हिडिओला इथे एंड करूया. आणि आजचा हा व्हिडिओ प्लीज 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 व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये ब्लेसिंग द्यायला मँगोला विसरू नका. तर सर्वांनी केअर करा स्वतःची. Bye bye, take care.